या जगात असा कोणताच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला जो विसरून आनंदामध्ये जीवन जगत असतो तोच व्यक्ती खरं आयुष्य जगत असतो. तर इथं बघत असाल तुम्ही, इथं झालेली आहे सकाळ आणि मी ऐश्वर्या तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं बघा तुम्ही, सकाळ झालेली होती आणि आम्हाला जायचं होतं मढीला. त्याच्यामुळे सकाळ सकाळ माझं चाललेलं आवरून, पटपट आवरून वगैरे घ्यायचं होतं आणि पाणी वगैरे ठेवायचं होतं, कारण थंडीचे दिवस होते आणि सोलरला पाणी काही गरम येत नाही आणि त्याच्यामुळे मी पॅन पाणी गॅसवरच ठेवत होते. तर त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल मढीला आमचं दर पौर्णिमा किंवा 1 महिन्यातून, 2 महिन्यातून, 3 महिन्यातून का होईना मढीला असं वाटतं की जावं, कारण मढीला गेल्यानंतर खरंच जी निगेटिव्हिटी असते ना, जी घरामध्ये आपल्या मनामध्ये जी शांतता येते ना मंदिराला जाऊन, तिथं मंदिरात गेल्यानंतर खूप शांतता वाटते, खूप म्हणजे खूप. जसं काही आपण असं कोणते विचार नाही आहेत, काय नाही आहेत डोक्यात, एकदम शांत, एवढं छान वाटतं. तर त्याच्यामुळे तर माझं चाललेलं इथं आवरायचं, पण सकाळी एक बाहेरचा व्ह्यू बघितला, बापरे किती थंड, म्हणजे थंडी खूप वाजत होती आणि सकाळ सकाळ चालू होतं, गाड्या वगैरे वाहतच होत्या, मोठी वगैरे वाहनं असतात, जड वाहतूक वगैरे असती, मोठे मोठे टेम्पो ट्रक वगैरे ते चालूच असतात, ते जातच असतात. पण एवढं थंड वाजत होतं कारण की जवळजवळ 4:30 वाजले होते आणि मी आले होते बाहेर. त्याच्यानंतर हा व्ह्यू मी कॅप्चर केला होता, व्हिडिओ म्हणजे हा व्हिडिओ शूट केला होता मी. त्याच्यानंतर मी आवरून वगैरे झाला आणि नंतर आवरल्यानंतर डायरेक्ट जाताना हा शूट घेतला अन्वी आणि माझा. अन्वीला पटपट आंघोळ वगैरे घातली आणि तसंच आम्ही निघालो. माझं पण आवरलं होतं, आवरून वगैरे आम्ही निघालो होतो.
मढीला आम्ही
तर त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल की खरंच बाहेरचा व्ह्यू हा आहे ना, तो खरंच खूप छान होता. सकाळ सकाळ खरंच सर्वांनी उठावं, खरंच म्हणजे खरंच. त्याच्यानंतर मग नाश्ता नव्हता केला, आवरून फक्त निघालो होतो. त्याच्यानंतर मग आम्ही नाही का थोडासा नाश्ता वगैरे करावं म्हटलं, मग त्याच्यामुळे आम्ही थोडं नाश्ता वगैरे खाण्यासाठी थांबलो होतो. आम्ही घेतली होती पावभाजी, म्हणजे मिसळ घेतली होती आणि त्याच्यानंतर अन्वीनी इडली घेतली होती. अन्वीला इडली खायची होती, मग त्याच्यामुळे आम्ही इडली घेतली होती इथे. त्याच्यानंतर आमचा नाश्ता वगैरे इथला आम्ही आवरून वगैरे घेतला, खाऊन वगैरे घेतलं आणि पटकन आम्ही मढीला गेलो. मढीला गेल्यानंतर हा शूट घेतलेला डायरेक्ट. मढीला जायच्या अगोदर वृद्धेश्वर म्हणून एक मंदिर आहे महादेवाचं, खूप मोठं मंदिर आहे. तर तिथं पहिल्यांदा थांबलो थोड्या वेळ आणि तिथं दर्शन वगैरे घेतलं महादेवाच्या मंदिरात. हे वृद्धेश्वराचं मंदिर आहे, मढीला जायच्या अगोदरच लागतं. तर तिथं दर्शन वगैरे घेतल्यानंतर एक 5 मिनटं बसलो आणि तिथला पण थोडा शूट घेतला मी दाखवण्यासाठी. तिथला पण व्ह्यू खरंच खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. आतमध्ये असं मंदिर आहे, खूप प्राचीन काळातलं मंदिर आहे ते, खूप जुनं मंदिर आहे असं वाटतं. तिथं पण खूप छान अशी सोय केलेली आहे. श्रावणमध्ये तर बापरे त्या मंदिरात खूप गर्दी असते. इथे नेटवर्क इश्यू येतो जरा, म्हणजे प्रॉब्लेम येतात, पण असं डोंगरात आहे ते मंदिर आतमध्ये, त्याच्यामुळे जरा आहे, पण खूप छान आहे. मंदिरात गेल्यानंतर एक जी पॉझिटिव्हिटी असते ना आपल्या मनाला, मन आपलं समाधानी असतं. तसंच काही तिथे पण होतं, मन एकदम समाधानी होतं, खरंच खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर मग तिथं ते त्यांचं चाललेलं बघायचं काय भेटतं काय नाही वगैरे, आयुर्वेदिक नाही का औषधं वगैरे असतात ते, तर ते बघत होते नुसतं. तर त्यांना म्हटलं नको आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने वगैरे नाही का नको असं, पण काय नाही डॉक्टरांच्या सल्ल्याने वगैरे असं नको आहे काही नाही का घ्यायला वगैरे आयुर्वेदिक वगैरे. तर त्याच्यानंतर मग थोडा वेळ इथंच थांबलो मंदिरापाशी, खाली इथं बसलो जरा, थोडंसं जरा बरं वाटलं बसल्यानंतर नाही का, शांत वाटलं थोडं चाललं होतं मग मंदिराचं. त्याच्यानंतर मग आम्ही पोचलो मच्छिंद्रनाथांच्या मंदिरामध्ये, म्हणजे मढी गावात आम्ही पोचलो होतो. हे मच्छिंद्रनाथांचं हे जे मंदिर आहे तिथं त्या मंदिरापाशी आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर वृद्धेश्वर मंदिरातून पाया पडून आम्ही इथं आलो मढीला आणि मढीला मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं. आत्ता मच्छिंद्रनाथांचं मंदिर आहे इथं. हे त्यांचं आता ते जे नवनाथांचे जे 9 गुरु आहेत आपले, जे त्यांचं मंदिर वगैरे बांधकामं चाललेले, त्यांचे जे स्थान आहेत ते प्रत्येक ठिकाणी त्यांचं एक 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 बांधायचं चाललं होतं आणि खरंच खूप छान वाटत होतं. व्ह्यू बघितला ना खरंच खूप म्हणजे खूप म्हणजे असं वाटत होतं मुंबई आणि पुण्याची लोकं फक्त तिथंच जातात, कारण आम्हाला येताना जाताना फक्त मुंबई आणि पुणे ह्याच MH 12, MH 14 आणि अशाच गाड्या आम्हाला दिसत होत्या पुणे मुंबईच्या. तर आपल्या साईडची खूप लोकं जातात तिकडे. तर हे नवनाथांचं हे जुनं मंदिर होतं आणि खरंच खूप पॉझिटिव्हिटी, बापरे सांगू शकत नाही, एवढं मनाला खूप चांगलं वाटतं तिथं गेल्यानंतर. आणि इथे म्हणतात पण, म्हणजे ऐकलं होतं ॲक्च्युली, माहीत नाही आहे पण ऐकलं होतं, काय करणी वगैरे काय केलेलं असेल किंवा कोणाला काय असं झालं असेल, कुणी काही केलं असेल, कोणाला त्रास होत असेल, तर इथं आल्यानंतर सगळं निघून जातं.
कारण आम्ही जेव्हा आरतीच्या वेळेस येतो ना, तर आरतीच्या टायमिंगला बाहेर काही ज्यांना असं केलेलं वगैरे असेल किंवा काय काय XYZ काय काय माहीत नाही मला ते, पण जे काय असेल ना, तर ती लोकं त्यांना एवढा त्रास होतो, तर ते आतमध्ये लोकं येऊ शकत नाहीत, एवढे नुसते रडतात, एवढे तळमळतात, एवढं म्हणजे त्यांना सांगू शकत नाही, एवढा त्रास होतो त्या लोकांना, पण ते आतमध्ये सुद्धा येऊ शकत नाहीत. त्याच्यानंतर मग तिथलं आम्ही दर्शन वगैरे आता घेतलं होतं आणि तिथून मग आम्ही निघालो. आता इथून आम्ही पुढे आलेलो आहे थोडं आणि इथून आता आम्ही कानिफनाथांच्या मंदिराकडे जाणार आहे. जे आपले कानिफनाथ जे गुरु आहेत त्यांच्या मंदिराकडे आपण जाणार आहे आता. तर इथं तुम्ही बघत असाल, खरंच खूप प्रगती, खूप म्हणजे खूप प्रगती झालेली आहे. खूप छान वाटत होतं. उन्हाळ्यामध्ये थोडं बकाच बकाच वाटतं, कारण की पूर्ण असं नाही का ऊन ऊन आणि त्या साईडला घरं वगैरे एवढी अशी जास्त जाणवत म्हणजे नाही आहेत. त्याच्यामुळे अशी झाडी वगैरे आहे, ती पण झाडी अशी आहे की सगळी नाही का अशी हे झालेली, अशी वाळून वगैरे गेलेली. मग असं एवढं काय असं हे वाटत नाही, तसं काय ते एकदम असं कुठल्या तरी माळरानात आल्यासारखं वाटायला लागले. पण रोड वगैरे चांगले केलेले आहे.
हे बघा, आता मी ना माझी छोटी ना आंघोळ घालत होती. आता मी ना
आणि इथं आमच्या अन्वीचं चाललेलं काहीतरी बडबड बडबड करायचं आणि इथं चालू होतं तिचं काय ना काय, काय ना काय, काय ना काय, हे करायचं, ते करायचं, हे करायचं, ते करायचं.
मम्मीच्या ओढणीने होय. हा, मग हिला हेच नाही का?
त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल, बापरे, झाडी रोड रोड असे आडना वळणा वळणाचे, तर काय चालूच होतं ते रोड वगैरे आता हे असं. आणि ही झाडी बघता बघताच बापरे, समोर दिसलं मला एक सोन्याचं झाड. असं वाटतंय ते सोन्याचंच झाड आहे, म्हणजे वाटतच नव्हतं की ते त्या ह्याचं झाड असेल म्हणून. सेम असं सोन्याचं झाड असल्यासारखं ते वाटत होतं. ह्यांना मी म्हटलं, अहो ते सेम सोन्याचं झाड असल्यासारखं दिसतंय, म्हणजे असं वाटतच नाही ते एकदम गोल्डन ट्री असल्यासारखं. बापरे, गोल्ड गोल्ड ट्री, गोल्ड, पूर्ण असा गोल्डन कलर एकदम असा, मग ते वाटतच नव्हतं, ते असं वाटत सोन्याचंच झाड आहे. त्याच्यानंतर मग इथं चाललेली अनुची मस्करी, बाहुलीबरोबर बसली होती एकटीच खेळत. अनुला म्हटलं, अनु काय करते गं? तर अन्वी म्हणते, मम्मी मी खेळतीये, मी माझ्या बाहुलीला घरी गेल्यावर आंघोळ घालणार आहे माझ्याबरोबर उद्या. तर म्हटलं बरं बरं ठीक आहे. त्याच्यानंतर मग इथं चाललेलो आता आम्ही आलो होतो, जवळच आलो होतो आता मंदिराच्या. मग इथं पण नाही का मंदिराच्या जवळ आल्यानंतर त्यांना आमचं चाललं होतं की थोड्या वेळ थांबायचं इथं आणि लगेच निघायचं. आणि मोठा देवी म्हणून आहे तर तिथं थांबायचं होतं, पण तिथं जाणं होईल नाही होईल पॉसिबल, ते म्हणले बघू नंतर. तर त्याच्यानंतर अन्वीचं चाललं होतं, मम्मी भाऊली बघ ना माझी किती छान आहे. आणि ते आमचं बोलणं करत करत आम्ही इथं कानिफनाथांच्या मंदिरामध्ये पण आलो होतो. इथं तुम्ही बघत असाल, श्री चैतन्य कानिफनाथाय नमः असं लिहिलेलं होतं. खरंच हे मंदिर, इथला व्ह्यू पण खूप छान आहे. वरून बघितलं खूप छान वाटतं. इथून पण कानिफनाथ आपलं जे मच्छिंद्रनाथांचं मंदिर आहे ना ते पण दिसतं.
खरंच सगळ्यांनी एकदा तरी वर्षातून एकदा तरी किंवा एक 6 महिन्यातून एकदा तरी मंदिराला भेट दिली पाहिजे, मंदिरात आलं पाहिजे, आशीर्वाद घेतला पाहिजे, आपलं नतमस्तक तिथं ठेवलं पाहिजे. खरंच खूप म्हणजे खूप पॉझिटिव्हिटी आहे. इथं आल्यानंतर एवढं छान वाटलं, कारण की हिरवीगार झाडीवर वरसुद्धा झाडी वगैरे आहे आणि छान वाटत होतं. ऊन तर आहेच, कारण आम्ही आत्ता आलो होतो, ऊन चांगलं जाणवत होतं आम्हाला. मग इथं आमचे हे थकून थकून म्हणजे पायी चालून चालून खूप थकले, म्हणून अन्वी म्हणली पप्पा माझे पाय दुखतायत, थांबा ना जरा. मग आमची अन्वी आणि तिचे पप्पा तिथंच खाली बसले. त्यांना म्हटलं दर्शन घेऊयात आणि थोड्या वेळ बसूयात. पण आमच्या मॅडम बाहुली काही सोडत नाही आहेत. मम्मी मला नाही यायचं, मी पप्पांबरोबर जाते, तुझ्या तू एकटी जा मला म्हणायला लागली. ठीक आहे म्हटलं, माझ्या मी एकटीच जाते म्हटलं, तू नको येऊ. मग काय नाही चाललं होतं तरी, मग चाललं परत दर्शन वगैरे हे ते घ्यावं म्हटलं आणि चाललं होतं. आमच्याबरोबर आलेले होते त्यांचे एक मित्र मुंगसे भाऊ म्हणून आहेत, म्हणजे मी त्यांना मुंगसे भाऊ असं म्हणते. इथं बघा तुम्ही, एका लहान बाळाला घेतलेले कानिफनाथांनी, असा तो हे दाखवलेला आहे. असा एक देखावा तिथं उभा केलेला होता, बघत असाल तुम्ही, खरंच खूप छान वाटतंय. खूपच भारी व्ह्यू दिसत होता तिथं. इथं काही करणी वगैरे काय केलेलं असेल ना, खरंच निघत असेल आणि जात पण असेल, मला काही नक्की माहीत नाही, पण खरंच खूप छान, म्हणजे एवढी पॉझिटिव्हिटी होती ना तिथे जाताना, पॉझिटिव्हिटी खूप म्हणजे खूप वाटते. जसं आपण स्वामींच्या मंदिरात जातो आपल्या,
म्हणून यांना म्हणलं होतं जाऊ म्हणून.
तर खरंच खूप छान वाटतं आपल्या स्वामींच्या मंदिरात गाणगापूरला आपण जेव्हा जातो ना अक्कलकोट गाणगापूरला, सेम तसंच तिथं पण तशीच परिस्थिती, म्हणजे तिथं गेल्यानंतर पण तीच फिलिंग येते. त्याच्यामुळे नक्की तिथे जावा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. तर हा शिरूरला म्हणजे शिरूरवरून जाताना हा रांजणगाव गणपती पण लागला आम्हाला, रांजणगावचा महागणपती. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा.